चौथऱ्याच्या तिथून जेव्हा पालखी निघते तर थोड्या काळापर्यंत पालखी ही जड लागते.
Sindkhed Raja या ठिकाणी असलेल्या श्री बालाजी मंदिराला भेट देण्यासाठी.
तिरुपतीला सुद्धा एका बंद खोलीमध्ये रात्रीच्या वेळेला. तर ही कलाकृती जी आहे ही प्राचीन कलाकृती आहे असं आपल्या ताम्रपटावरून आपल्याला इथे अंदाज लावता येतो.
हा, अच्छा. तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आहे Aditya Ugale आणि स्वागत आहे तुमचं यांचा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे वाजलेले आहे 7:30 आणि तुम्ही समोरचा व्ह्यू बघू शकता. वार आहे शुक्रवार आणि आज आपण चाललो आहोत Sindkhed Raja या ठिकाणी असलेल्या श्री बालाजी मंदिराला भेट देण्यासाठी. आपल्याला या मंदिराची माहिती जालन्यावरून श्री रवी गुरु जपे यांनी दिली होती. तर आपण आता जालन्यावरून त्यांना घेऊयात आणि आता थेट भेटूयात श्री बालाजी मंदिर Sindkhed राजा या ठिकाणी. तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री बालाजी मंदिर Sindkhed Raja या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर आता आपल्याला मंदिराची माहिती महाराज सांगतील आणि महाराज पहिले मला तुमचा परिचय सांगा आणि त्यानंतर आपण मंदिराची माहिती घेऊ.
ओम नमो भगवते व्यंकटेशाय. माझं नाव स्वप्नील सराफ. बालाजी महाराजांचे आम्ही वंश परंपरागत पुजारी आहोत. बालाजी महाराजांची संपूर्ण सेवा परंपरेने आमच्याकडे म्हणजे सराफ घराण्याकडे आलेली आहे.
हा हा
तर या मंदिराचा इतिहास सुरुवातीला जर सांगायचं झालं तर या मंदिराचे विश्वस्त आमचे मोठे काका श्री विनायक वामनराव सराफ हे वंश परंपरागत विश्वस्त असून माझे वडील श्री सुनील वामनराव सराफ हे वंश परंपरागत या मंदिराचे आणि या संस्थांचे व्यवस्थापकाचं कार्य बघतात.
हम्म. हम्म. हा हा
आणि आमचे लहाने काका श्री श्रीराम वामनराव सराफ हे भगवान श्री लक्ष्मी व्यंकटेशाचं परंपरेनुसार पूजनाचं कार्य म्हणजे ते या मंदिराचे पुजारी म्हणून इथे आहेत, व्यवस्था बघतात.
हम्म. हम्म.
आणि आम्ही सगळे भावंड वगैरे सुद्धा इथे पूजेची वगैरे व्यवस्था सगळेजण बघतो आहोत.
अच्छा.
या मंदिराचा इतिहास पाहता हे मंदिर प्राचीन आहे. या मंदिरामध्ये ज्या नक्षीकाम वगैरे जे आहे अतिप्राचीन काळातलं आहे.
हा. हम्म.
त्याच्यामध्ये सुरुवातीला इथे आरंभाला महाश्री गणपतींची सुद्धा इथे लाकडी याच्यावरती कोरलेली प्रतिमा आपल्याला इथे आढळून येते, दिसते, लाकडी प्रतिमा आहे.
वर हा. हा.
त्याचप्रमाणे इथे जे मंदिराचा इतिहास असा आहे की प्रत्येक लाकडावरती प्रत्येक खांडावरती जे नक्षीकाम कोरलेलं आहे हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कोरलेलं आहे.
हा. हा.
म्हणजे एकाच प्रत्येक ठिकाणी आपल्याला एकाच त्याच्यातले नक्षी दिसणार नाही, वेगळ्या वेगळ्या नक्षींचं इथे काम अशाप्रमाणे पद्धतीने केले गेलेलं आहे, प्राचीन पद्धतीने.
हा. हा. अच्छा.
त्याच्यानंतर आपण मंदिरात आलात की मंदिरात आल्यानंतर आपल्याला इथे
हम्म. हा.
एकूण मंदिर जे आहे हे 14 खणांचं मंदिर आहे.
हा. हा हा.
14 खणांमध्ये सुद्धा आपण आतमध्ये जसं बाहेर आपण बघितलं तर त्याचप्रमाणे आतमध्ये सुद्धा प्रत्येक खांबांवरती ज्या डिझाईन्स आपल्याला काढलेल्या दिसतात तर त्या अतिप्राचीन म्हणजे ज्या की आता या ह्याच्यामध्ये दुर्मिळ आहेत, या अशा डिझाईन नक्षीकाम आपल्याला आता बघायला मिळत नाही.
हा. हा हा. हा हा.
असं प्राचीन पद्धतीचं नक्षीकाम इथे प्रत्येक खांबावरती आपल्याला इथे आढळून येतं, केलेलं आहे हे आपल्याला इथे आढळून येतं.
हा हा.
ते झाल्यानंतर इथेच जेव्हा बालाजी महाराजांचा उत्सव असतो तर उत्सवामध्ये बालाजी महाराजांचा उत्सव जो आहे तर तो उत्सव साधारणतः वार्षिक उत्सव हा अश्विन महिन्यामध्ये इथे केला जातो.
हम्म. अच्छा.
तर त्याची रूपरेषा अशी आहे की अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजे घटस्थापना या दिवशी भगवान श्री लक्ष्मी व्यंकटेशांचा इथे घटस्थापनेचा उत्सव केला जातो.
हम्म.
तसंच दसऱ्याच्या दिवशी श्रींची पालखी निघते आणि चतुर्थीच्या दिवशी किंवा चतुर्थीच्या आदल्या दिवशी, जसं की प्रत्येक ठिकाणचं एक महात्म्य वेगळं असतं त्याचप्रमाणे इथलचं कधी कधी ललित जे आहे ते चतुर्थीला येतं किंवा कधी एक दिवस आधी येतं, तर त्याप्रमाणे इथे ललित साजरा केलं जातं.
हम्म. हम्म. हा हा.
तर हा एकूण संपूर्ण उत्सव असा असतो अश्विन महिन्यातला दसऱ्याची पालखी वगैरे असते.
अच्छा.
तर त्याच परंपरेप्रमाणे अजून जर आपल्याला विशेष सांगायचं असेल तर इथे Deulgaon राजा आणि सिंदखेड राजा या दोन्हींचाही उत्सव, दोन्ही संस्थांचा उत्सव हा सारख्या पद्धतीने साजरा होतो, सारख्याच दिवशी सगळे उत्सव साजरे केले जातात.
हम्म. अच्छा.
याच्यामध्ये फक्त फरक असा आहे की देऊळगाव राजाला लाटा मंडप बसवले जातात आणि इथे फक्त मंडपच बसवले जातात.
हम्म. हम्म.
एवढा हा इथलचा फक्त थोडाफार बदल इथे आपल्याला आढळून येतो. त्याप्रमाणे
अच्छा.
पालखीचा विचार करता असं आहे की काही ठिकाणी असं सांगितलं जातं की श्रवण नक्षत्रावरती बालाजींची पालखी निघते, पण काही ठिकाणी असं सांगितलं जातं काही वेळेला की काही ठिकाणी की बाबा दशमी तिथी रात्रीच्या पालखीला पाहिजे, म्हणून मग ज्या दिवशी नवमी दसरा एकत्र आला तर मग नवमीच्या दिवशी जर पालखी दशमी तिथी रात्री असेल तर श्रींची पालखी ही नवमी दसऱ्याच्या दिवशी रात्री दशमी असल्यामुळे श्रींची पालखी ही नवमीच्या दिवशी रात्री काढली जाते.
हम्म. हा. हा. अच्छा.
कारण आपल्याला इथे काय आहे, सीमोल्लंघनाला रात्र महत्वाची सांगितलेली आहे, म्हणून तो विचार करता शास्त्रीय दृष्ट्या विचार करता ज्या दिवशी रात्री आपल्याला दशमी सापडते त्या दिवशी श्रींची पालखी रात्री मंदिरातनं संपूर्ण गावामध्ये श्रींना भ्रमण करण्यासाठी म्हणजे श्रींची मिरवणूक काढण्यासाठी श्रींच्या पालखीचं प्रस्थान हे रात्रीतनं केलं जातं.
हम्म. हम्म. हा. अच्छा.
हा, येथील आपण या डिझाईन ज्या सगळ्या बघतोय तर ही कलाकृती जी आहे ही प्राचीन कलाकृती आहे, ही आता अलीकडच्या काळातील नसून ही साधारणतः खूप खूप वर्षांपूर्वीची ही आपल्या इथे कलाकृती पाहायला मिळते.
हम्म. हम्म. हा हा. हम्म. हम्म.
विशेषत्वाने जर आपण बघायला गेलो तर इथे काय आहे की जसं राजे महाराजे यांच्या काळामध्ये जशा पालख्या निघायच्या किंवा
हा.
हा हा हा
त्याचं जे स्वरूप होतं त्या स्वरूपामध्ये आपल्याला इथलची हे नक्षीकाम बघायला मिळतं की त्याच्यामध्ये काय आहे, भगवान श्री वराह स्वरूपामध्ये महाविष्णू इथे विराजमान आहेत.
हम्म हम्म हम्म. हा हा हा
त्याच्यामध्ये काय आहे, त्यांना छत्र चामर आदी सगळं, इथे समोर तुतारी आहे. म्हणजे ज्या काही पालखीला लागणाऱ्या आवश्यक वस्तू आहेत किंवा जे काही आपण त्याला राजेशाही थाट म्हणूयात मराठी शब्दामध्ये सांगायचं झालं तर त्या थाटामाटामध्ये भगवान श्री लक्ष्मी व्यंकटेशाची इथे पालखी काढण्याचं जे काही चित्र आहे हे आपल्याला इथे अशा प्रमाणे आढळून येतं.
हा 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 हम्म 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 हम्म. अच्छा अच्छा. पूर्ण पालखी सोहळा समजा एका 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 डिझाईन मध्ये केला त्यांनी.
पूर्ण पालखी सोहळा एका डिझाईन मध्ये किंवा एका खांडावरती त्यांनी चित्ररूपामध्ये ते आपल्याला केलेलं आढळून येतं त्या जुन्या ह्याच्यामध्ये.
इकडे पण काही कोरलेलं दिसते आपल्याला.
आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रत्येक खांडावरती जर आपण बघायला गेलात तर प्रत्येक खांडावरती आपल्याला चित्रकलाकृती इथे वेगळी वेगळी आढळून येते.
हम्म हम्म.
आता इथे काय आहे की पालखीचं स्वरूप आहे आणि इथे थोडीशी वेगळी नक्षीकाम आहे.
हा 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 समज.
त्याचप्रमाणे आपण जर बघायला गेलात तर आपलं जसं आता बोलणं झाल्याप्रमाणे की भगवान श्री लक्ष्मी व्यंकटेशाची पालखी दसऱ्याच्या दिवशी भगवंतांना पालखीमध्ये विराजमान करून संपूर्ण नगराची प्रदक्षिणा केली जाते.
हम्म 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 हम्म
नगराची प्रदक्षिणा करत असताना दसऱ्याच्या दिवशी देव जेव्हा आतमध्ये असतात तर दसऱ्याच्या दिवशी देव बाहेर आल्यानंतर देवांना पहिले दुपारी श्रींचा महाअभिषेक केला जातो.
हम्म
अभिषेक झाल्यानंतर देवांचा नैवेद्य वगैरे सर्व रितसर पद्धतीने केलं जातं.
हम्म हम्म
जसं पंढरपूरच्या पांडुरंगाला 5 पुरणपोळ्यांचा नैवेद्य पूर्ण जो संपूर्ण नैवेद्य असतो त्याचप्रमाणे इथे भगवान श्री लक्ष्मी व्यंकटेशांना सुद्धा 5 पोळ्यांचा आणि पंचपक्वान्नांचा संपूर्ण ताट भरून नैवेद्य ते अर्पण केला जातो.
हम्म हम्म. अच्छा.
त्याचप्रमाणे भगवान श्री लक्ष्मी व्यंकटेशाचं जे आपण सिंहासन आता बघू तर ते सिंहासन संपूर्ण देवांसह इथे बाहेर विराजमान केलं जातं दसऱ्याच्या दिवशी.
हम्म. हा.
मग ते सिंहासन इथे विराजमान केल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा श्रींची मिरवणूक निघते तेव्हा श्रींची मिरवणूक निघाल्यानंतर ते सिंहासन इथे आणून विराजमान केलं जातं. मग इथे 9 दिवस लोकांना दर्शनासाठी, सर्व समाज बांधवांना स्पर्श दर्शनासाठी भगवंतांना इथे विराजमान केलं जातं.
अच्छा, या ठिकाणी
मग सर्व समाज बांधव आपल्या वस्त्रांसहित देवांना इथे स्पर्श करून दर्शन घेण्याची मुभा त्या 9 दिवसांमध्ये आहे.
स्पर्श करू शकतो.
मग त्यामुळे काय आहे की विशेषत्वाने जे आपण बघायला गेलं, एवढा इतिहास सांगण्यामागचं कारण असं आहे की आपण जेव्हा विशेषत्वाने याचा विचार करतो तर तेव्हा या डिझाईन सुद्धा त्याच अनुषंगाने इथे बनवलेल्या आहेत.
हम्म हम्म.
प्रत्येक याच्यावरती आपण वेगवेगळ्या डिझाईन पाहतो, पण इथे विशेष आकर्षण असं आहे की इथे गणपतीच्या फक्त या दोनच खानांवरती फक्त गणपतीची डिझाईन इथे आपल्याला पाहायला मिळते.
हॉटेल. हा हा हा
तर त्याच्या मागचं कारणच हे आहे की भगवान श्री लक्ष्मी व्यंकटेशाचं मुख्य सिंहासन मूळ स्थान तेव्हा इथे मुख्य सिंहासन आलेलं असतं, म्हणून त्या अनुषंगाने जुन्या लोकांनी इथे त्या प्रतिमा बनवलेल्या आपल्याला आढळून येतात.
हा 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 हा. हम्म. या दोन ठिकाणी समजा आपल्याला गणपती पाहायला म्हणजे इथं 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 विराजमान असतं.
हा, या दोनच ठिकाणी फक्त गणपती आहेत, इथे विराजमान असतं सिंहासन.
अच्छा, इथं.
हा, इथे मोठा चौरंग देवाचा ठेवून पूर्वाभिमुख देवांना तेव्हा इथे विराजमान केलं जातं.
हा, इकडे तोंड. अच्छा अच्छा.
समोरची दिशा ही पूर्व येते, मग देवांना इथे पूर्वाभिमुख विराजमान केलं जातं तेव्हा 9 दिवस.
हा हा.
मग तेव्हा सर्व समाज बांधव देवाला हात लावून दर्शन घेऊ शकतात, स्पर्श दर्शन तेव्हा आहे.
अच्छा. हा. अच्छा.
मग त्याच्यानंतर बाकीच्या डिझाईन आपल्याला बघायला मिळतात.
हम्म, हम्म.
आणि जर आपण या मंदिराचा आता असं बघता आपलं अवलोकन जर केलं तर हा जो इतिहास आहे हा इतिहास आपल्याला खूप प्राचीन वर्षांचा सांगता येतो.
हा. हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये इतिहास सांगत असताना 6व्या शतकातलं हे मंदिर असावं असं आपल्या ताम्रपटावरून आपल्याला इथे अंदाज लावता येतो.
हा. अच्छा.
त्याचे काही ताम्रपटांवरनं जेव्हा आपण त्याचा अभ्यास केला किंवा त्याच्या गोष्टी जेव्हा आपण बघत बघत गेलो किंवा आपल्याला आतापर्यंत काही गोष्टी मिळाल्यात, भविष्यामध्ये आपल्याला अजूनही काही गोष्टी मिळतील, आपण जसं जसं याच्यामध्ये प्रयत्न करू किंवा जसं आपण याचा शोध घेत राहू त्या त्या पद्धतीने आपल्याला याचा सगळा इतिहास किंवा या सगळ्या गोष्टी आढळून येत जातील.
हम्म, हम्म. हा. मिळतील. हा. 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 हा.
त्या त्याप्रमाणे आपण त्या सर्वांसाठी आपण त्या खुल्या करून देऊ शकतो.
अच्छा.
तर त्याच अनुषंगाने आपल्याला सध्या आढळून आलेल्या माहितीप्रमाणे आपल्याला फक्त याचा जो इतिहास आहे तर तो आतापर्यंत असा आढळून आलाय की हा इतिहास 6व्या शतकातलं हे मंदिर असावं असा इतिहास आढळून आला.
हा. हा, हा. हा.
त्याच्यामध्ये आपल्या ज्या सिंहासनामध्ये विराजमान मूर्ती आहे तर त्या मूर्ती 3 ठिकाणचे बालासाहेब एकत्र आलेले आपल्याला इथे आढळून येतात.
अच्छा.
तर मुख्यत्वे बालासाहेब जे आहेत तर सिंदखेड राजाचे मोठे बंधू मानलेले आहेत, Deulgaon राजाचे 2 नंबरचे बंधू मानलेले आहेत आणि तिरुपतीचे 3 नंबरचे बंधू मानलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
ही जी आख्यायिका मी आता आपल्याला सांगतोय तर ही आपल्याला सध्या तरी कुठे उपलब्ध नाहीये, पण जसं आपण म्हणतो की बाबा चालत आलेली परंपरा आहे किंवा त्या ह्याच्याप्रमाणे सांगितली जाते, सांगत आलेल्या माहितीप्रमाणे आपण ही माहिती इथे आपल्याला सांगतो आहोत.
हा. हम्म, हम्म. जे सांगितले जातं. हा. हा.
तर तसा उल्लेख जर आपण बघायला गेलो, वास्तविक पाहता आपल्याला जर आता एका ह्याने बघायचं असेल पुराव्यासाठी वगैरे तर आपण हा विचार करू शकतो की नवरात्रामध्ये जसं की एखाद्या विवाह सोहळ्याला मंडप वगैरे घातले जातात, तसे श्रींच्या उत्सवामध्ये अष्टमीला मंडप घातले जातात. तर तो जो मानाचा मंडप असतो तो मानाचा मंडप देवाला लागणारे जे काही रेशमी वस्त्र वगैरे असतात मानाचे ते वस्त्र, भगवंतांना लागणारे जे काही पूजेचं साहित्य आहे, तर हा सगळा मान सन्मान जो आहे तर हा मान सन्मान देऊळगाव राजाच्या संस्थांमधून आपल्याला इथे मानपानाचा तेव्हापासून आतापर्यंत न चुकता दरवर्षी इथे मानाचा येतो.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे देऊळगाव राजाचा आपलं जे काही संबंध आहेत हे आपण त्या अनुषंगाने ते दाखवू शकतो किंवा आहेतच.
हम्म, हम्म.
त्याच अनुषंगाने तसं जर आपण विचार करायला गेलो तिरुपती बालाजीचा संबंध इथे आपण असा सांगू शकतो की मागे आपल्या इथे तिरुपतीचे जे पुजारी आहेत तर ते पुजारी यायचे, पण त्यांचा वृद्धाप काळामुळे किंवा नंतर पुढे त्यांच्या बाकी येण्याचं कोणा शक्य होत असेल नसेल त्यामुळे ते आता येऊ शकत नाहीत.
हम्म. हा, हा.
पण आम्ही जेव्हा लहान वयामध्ये होतो तेव्हा आम्ही सुद्धा त्यांना बघितलेलं आहे, आम्ही सुद्धा त्यांचं दर्शन घेतलेलं आहे.
अच्छा.
तर ते तेव्हा इथे यायचे आणि त्यांनी सुद्धा आपल्याला हा इतिहास सांगितला होता की पुराव्याच्या याच्या अनुषंगाने असेल किंवा काय असेल, त्यांनी सांगितलं होतं की बाबा दसऱ्याच्या दिवशी जे आहे की आपल्या इथे जसं बालाजी महाराजांना पालखीमध्ये विराजमान करून संपूर्ण गावामध्ये पालखी निघते, तर त्याचप्रमाणे तिरुपतीला सुद्धा त्यांनी असं सांगितलं होतं की तिरुपतीला सुद्धा एका खोलीमध्ये, बंद खोलीमध्ये रात्रीच्या वेळेला ठराविक मुहूर्ताला, ते विशेष मुहूर्ताला ते तो दरवाजा बंद करून घेतात.
हा. हम्म, हम्म.
त्या दरवाजामध्ये एक धोत्राचा जोड, एक पायातला जोडा आणि नवीन एक काठी या प्रकारच्या वस्तू ते ठेवतात आणि सकाळी ते जेव्हा उघडून बघतात तो दरवाजा, तर उघडून बघितल्यानंतर त्या दरवाजामध्ये जे काही ठेवलेल्या वस्तू आहेत सगळ्या बंद खोलीमध्ये, तर त्या वस्तू तिथे त्यांना विस्कटलेल्या म्हणा किंवा त्या त्यांना असे विखुरलेले दिसतात.
हम्म.
म्हणजे त्याचा अर्थ ते असं समजतात की सीमोल्लंघन, तिन्ही बांधवांचं सीमोल्लंघन इथे झालेलं आहे.
अच्छा.
हा पुरावा आपल्याला त्यांनी त्या सांगितलेला आहे.
अच्छा. अच्छा.
हा, तिथे ते तसा उत्सव करतात.
तिथं करतात तिथंच. हां.
आपल्या इथे सांगण्याची परंपरा अशी आहे की जेव्हा आपली बालाजी महाराजांची पालखीची मिरवणूक निघते, तर पालखीची मिरवणूक निघाल्यानंतर संपूर्ण गावामध्ये मिरवणूक काढत असताना आपल्या इथे स्मशानभूमीच्या जवळच एक बालाजी महाराजांचा चौथारा आहे.
हं.
तर तो चौथारा म्हणजे काय, तर श्रींचं तिथे विसाव्याचं स्थान आहे.
हां, हां. हं, हं.
तर त्या स्थानाच्या तिथे गेल्यानंतर त्या स्थानाच्या तिथे जेव्हा पालखी जाते तर तेव्हा पालखी जड झाल्याचं, ज्यांच्या खांद्यावर पालखी, पूर्वी काळामध्ये काय व्हायचं, पालखी खांद्यावरनं काढली जायची, कारण तेव्हा काय होतं, तेवढे बलिष्ठ वगैरे कार्य करणारे होते, सगळे लोक होते, भक्तजन होते, त्याच्यामुळे मग काय व्हायचं, पालखी खांद्यावर काढली जायची.
हं, हं. हं. हं, हं.
पण आता काय झालंय की जसं जसं या सगळ्या गोष्टी होत गेल्या, डेव्हलपमेंट आहे या गोष्टी असल्यामुळे मग काय झालं की तेवढं आणि पालखीचं वजन सुद्धा कमी नाहीये, 300 ते 350 किलोची श्रींची पालखी आहे.
हं, हं. बाप
मग एवढं जड आता कोण रात्रभर खांद्यावर घेऊन फिरवणार, त्याच्यामुळे आता कोणामध्ये तेवढं हे नसल्यामुळे आणि तेवढी शक्ती पुरत नसल्यामुळे, तेवढ्या त्या गोष्टी होत नसल्यामुळे, आणि आता आपल्याकडे काय आहे की सुविधा बऱ्याच आल्यामुळे मग आता आपण ती पालखी खांद्यावर निघत नसून ती पालखी वाहनाच्या द्वारे वगैरे ज्या काही गोष्टी आपल्याकडे उपलब्ध असतात त्या गोष्टींद्वारे पालखी मिरवणूक केली जाते.
बरोबर. पूर्ण रात्र. हं, हं, हं. हं, हं.
मग तेव्हाचे लोक असे सांगायचे की चौथाऱ्याच्या तिथून जेव्हा पालखी निघते तर थोड्या काळापर्यंत पालखी ही जड लागते जास्त प्रमाणामध्ये. मग तिथे असं त्यांची आख्यायिका अशी सांगितली जाते की तिथे तिन्ही भाऊ त्या भावंड त्या पालखीमध्ये विराजमान होतात, अशी आख्यायिका परंपरेनुसार चालत आलेली आहे.
हं, हं. होतात. त्या चौथऱ्यापाशी.
त्या चौथऱ्याच्या तिथे जवळ गेल्यानंतर इथे आपल्याला हे महावीर हनुमान दिसतात.
अच्छा.
तर महावीर हनुमान जे आहेत ते दक्षिणमुखी आहे.
हां. हां, हां.
दक्षिणमुखी हनुमान जे आहेत ते फार कमी प्रमाणामध्ये आपल्याला आढळून येतात.
हां.
इतर ठिकाणी काय आहे, पूर्वाभिमुख असतील, पश्चिमाभिमुख आढळतात, त्याच्यानंतर उत्तराभिमुख आढळतात.
हं, हं. हं, हं. हां.
पण दक्षिणमुखी हनुमंत मारुतीराय यांचं विशेष महत्व सांगितलेलं आहे की ते काय आहेत, लवकरात लवकर पावणारे आणि लवकरात लवकर फलदायी आपलं अनुष्ठान असेल किंवा आपली जी काही मनोकामना आहे ते पूर्ण करणारे दक्षिणमुखी मारुतीराय इथे आपल्याला आढळून येतात. हे दक्षिणमुखी मारुतीराय आहे. या मंदिराची भूमिका किंवा या मंदिराचं बांधकाम जे आहे हे परंपरेनुसार किंवा वास्तुशास्त्राच्या नुसार बांधकाम केलेलं आपल्याला इथे आढळून येतं.
पाठीमागे या वाटलंच तुम्ही. हां. अच्छा.
त्याच्यामध्ये आता आपण जर आतमध्ये येऊन बघायला गेलात तर इथे विष्णू पंचायतनाची स्थापना त्या काळामध्ये केली गेलेली आहे.
हां. हां, हां.
विष्णू पंचायतन म्हणजे काय की पंचायतन म्हणजे पाच देवतांचं इथे स्थापन असणं.
हां, हां.
तर पंचायतनामध्ये काय आहे, विष्णू पंचायतनाचा आपण आता इथे विचार करूयात, कारण बालाजी हे विष्णूचे स्वरूप आहे म्हणून आपण इथे विष्णू पंचायतनाचा विचार करूयात.
हं, हं.
श्रींच्या या मंदिरामध्ये विष्णू पंचायतनाची स्थापना केलेली आपल्याला दिसते आहे. हे विष्णू पंचायतन ही मूळ बालाजी महाराजांची मुख्य मूर्ती आहे भगवान श्री लक्ष्मी व्यंकटेशाची. तर मध्यभागी जी आपल्याला ही मूर्ती दिसते आहे ही मूर्ती सगळ्यात मोठे बालासाहेब जे माहिती सांगताना सांगितलं गेलेलं आहे त्यामध्ये ही मूळ मुख्य मूर्ती इथल्या श्री सिंदखेड राजाचे बालासाहेबांची आहे. इथे जे आपल्याला विराजमान दिसत आहेत मध्यभागी हे सिंदखेड राजाचे बालाजी महाराज आहेत. त्यानंतर लक्ष्मी माता आहे आणि पद्मावती माता. इथे आपल्याला या तीन मूर्ती आढळून येतात. तसंच त्याचप्रमाणे इथे जे आपल्याला दिसत आहेत तीन मूर्त्या या, तर मध्यभागी मधले Deulgaon राजाचे बालासाहेब आहेत, इथे लक्ष्मी माता आहेत आणि इथे पद्मावती माता आहेत. त्याच्यानंतर ह्या ज्या मूर्ती आपल्याला इथे तीन मूर्ती दिसत आहेत तर या तीन मूर्तींमध्ये इथे तिरुपतीचे बालाजी आहेत मध्यभागी, इकडे लक्ष्मी माता आहेत आणि इकडे पद्मावती माता आहेत, इथे आपल्याला आढळून येतात. त्याचप्रमाणे इथे गरुड आणि हनुमंत इथे आपल्याला आढळून येतात. तसंच पंचायतनामध्ये इथे शाळीग्राम सुद्धा प्राचीन काळातीलच आहेत, त्याच काळातील शाळीग्राम आहेत. आणि हे जे शाळीग्राम आपल्याला दिसतात तर हे शाळीग्राम खूप दुर्मिळ आहेत. या एक दोन ठिकाणी जेव्हा एक दोन विद्वानांनी इथे येऊन जेव्हा या गोष्टीचं इथे बघितलं तर तेव्हा त्यांनी सांगितलं की हा जो शाळीग्राम आहे याला नृसिंह शाळीग्राम असं म्हटलं जातं आणि हा शाळीग्राम भारतामध्ये फार दुर्मिळ आहे, हा क्वचितच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. तर तो सुद्धा इथे आपल्याला या मंदिरामध्ये बघायला मिळतो. आणि ही जी मूर्ती आपल्याला दिसते आहे तर ही विजयी पांडुरंगाची मूर्ती आहे. जसं माहिती सांगताना सांगितलं गेलं होतं की एकनाथ महाराज इथे येऊन आणि नाथ महाराजांच्या हस्ते सुद्धा ज्या बालाजीची पूजा अर्चना झालेली असावी, तर आपण हे ज्या प्रामुख्याने असं इथे याच्यामुळे सांगू शकतो की आपल्याला पुराव्यासाठी इथे ही विजयी पांडुरंगाची मूर्ती आपल्याला आढळून येते. आणि विजयी पांडुरंगाचं असं महात्म्य सांगितलं जातं की एकनाथ महाराज जिथे जिथे जाऊन त्यांनी त्यांच्या स्वहस्ते ज्या देवाची पूजा अर्चना वगैरे केली असेल किंवा त्यांनी तिथे थोडंफार काही वास्तव्य केलं असेल त्याच ठिकाणी या विजयी पांडुरंगाची त्यांनी स्थापना केलेली आहे, असं बऱ्याचदा आपल्याला प्रामुख्याने आढळून येतं किंवा नाथ परंपरेमध्ये सांगितलं जातं. पंचायतनाच्या दृष्टीने आपण जर विचार केला तर हे श्रींचं मुख्य सिंहासन आहे. या सिंहासनामध्ये भगवंतांना विराजमान करण्यासाठी जी प्रभावळ आपण म्हणतो तर ती प्रभावळ या पद्धतीने भगवंताची बैठक असते आणि भगवंताला या बैठकीवरती विराजमान करून या सिंहासनामध्ये भगवान तिन्ही लक्ष्मी व्यंकटेशाच्या लक्ष्मी आणि पद्मावती मातेसह या तिन्ही देवतांना इथे या सिंहासनामध्ये विराजमान केलं जातं. त्याचप्रमाणे पंचायतनाचा विचार करत असताना आपल्याला शक्तीची उपासना म्हणून इथे अष्टभुजा देवी आपल्याला दिसते आहे. तर या देवीची सुद्धा प्रतिष्ठापना त्याच काळामध्ये केल्या गेलेली आहे जेव्हा मंदिराची आणि या लक्ष्मी व्यंकटेशाची स्थापना झाली त्याच वेळेस. त्याच्यानंतर शिव म्हणजे इथे आपल्याला हे प्राचीन उमेसह शिव आपल्याला इथे बघायला मिळतात. या शंकरांची सुद्धा स्थापना त्याच काळामध्ये झालेली आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला गोपालकृष्ण दिसत आहेत आणि ते गोपालकृष्ण गोपिकांसह इथे आपल्याला विराजमान झालेले दिसत आहेत, त्यामुळे ते सुद्धा इथे विराजमान आहेत. तसंच भगवंतांचं वाहन गरुड, हे गरुड सुद्धा आपल्याला त्या सिंहासनाच्या तिथे त्यांच्या सिंहासनाच्या खाली आपल्याला आरूढ विराजमान झालेले दिसतात. त्याच्यानंतर इथे आपल्याला आपण बघू शकता इथे सिद्धिविनायक आहेत. भगवान श्री मंगलमूर्ती सिद्धिविनायक, सर्व कार्य सिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक गंडकी पाषाणातील आहे असं आपल्याला दिसतं. त्याच्यानंतर इथेच खाली आपल्याला सूर्याचा रथ सुद्धा बघायला मिळतो. तर हा सूर्याचा रथ सुद्धा दुर्मिळ आपल्याला इथे बघायला मिळतो. तर हा काय सप्ताश्व आणि अरुण आणि भगवान श्री सूर्य यांसह आपल्याला इथे संपूर्ण रथ हा बघायला मिळतो. असं दुर्मिळ पंचायतन इथे आपल्याला मंदिरामध्ये बघायला मिळतं.
महाराज, मी इथं बाहेर आल्याच नंतर बाहेर जो बोर्ड बघितला तो होता बालासाहेब संस्थान आणि सगळेजण म्हणतात की बालाजी मंदिर, म्हणजे नेमकं या गोष्टीमध्ये असं काय फरक आहे नेमकं, किंवा बालासाहेब संस्थान आणि बालाजी मंदिर म्हणजे असं का, कसं हे नाव बदलण्यात आलं काय?
तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आता विचारला, तर याच्या मागचं कारण इथे असं आहे.
हां हां. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी असलेल्या श्री बालाजी मंदिराची थोडक्यात माहिती घेतली. पुढील भागामध्ये आपण बालाजी महाराजांना सिंदखेड राजा या ठिकाणी बालासाहेब का म्हटले जाते या पाठीमागील इतिहास समजून घेणार आहोत. त्यानंतर मंदिरात साजरे होत असणाऱ्या वार्षिक उत्सवांचीही सविस्तर माहिती घेणार आहोत आणि त्यानंतर बालाजी महाराज आपल्या सिंहासनावर विराजमान झाल्यानंतर जे दृश्य दिसते ते दृश्यही आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला भेटूयात आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत व्यंकटरमणा गोविंदा.